बरं, आता शाळेची वेळ झाली हा. माझे विद्यार्थी यायची वेळ झालेली आहे, तर तुम्ही जरा लक्ष ठेवा, मी जरा शिकवणार आहे.
कुठे आहेत आपली एम एस सी सेकंड इयरचे?
काय सांगेल सांगता येत नाही. कर सुरू तू.
बरं का मुलांनो, आज आपण बेची पाढे शिकणार आहोत. हा, बे के बे, बे दुने चार. अरे पाटील, तू काय चुळबुळ करतोस रे? तुझा वाडा आहे का चुळबुळ करायला? लक्ष द्यायचं, नाहीतर हाकलीन शेंबड्या. बे त्रिक सहा, बे चोक आठ. हा, आता पुढचं पाढा तुम्ही करा. माझं पण विसरतो म्हातारा मी. Thank you. बरं, सर्वांच्या मनोरंजनासाठी एक तात्या विंचूचा भाग होईल.
ओम भगनी भागोदरी बघ माझे ओम बस पा लक्षा, मी आलोय लक्षा, मी आलोय. माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा माझ्या. ओम भगनी भागोदरी बघ माझे ओम बस पहा या.
अरे बंद कर.